सातपूर नाशिक त्र्यंबक रोड जवळील रतनवाडी या झाडेझुडपे असलेल्या परिसरात काल सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या सुमारास हरिजोगा गोलिया हे नेहमीप्रमाणे आपल्या गायी चारत होते. अचानक एक झाड येथील विद्युत तारेवर पडले. त्याच दरम्यान एका गायीला या विद्युत वाहिनीचा शॉक लागल्याने ती जोरजोरात हंबरडा फोडू लागली. गोलिया यांच्या हा प्रकार लक्षात येताच त्यांनी सावधानगिरी बाळगत इतर गायींना बाजूला केल्याने पुढील होणारा आणखी मोठा अनर्थ टळला. मात्र काही वेळातच विजेच्या धक्क्याने गायीचा मृत्यू झाला. हरी गोलिया यांनी हा सर्व घडलेला प्रकार कथन केला.
MSCच्या वायरवर झाड पडली फांदी त्याच्यावर, मग ते तार खाली आले आणि त्याच्यामुळं त्याला करंट लागला. असं गाय चरत होते इकडं, मग ते आवाज आला आम्हाला असं गायींचा जोरात गागायला लागली. मग आम्ही गेलो तर मग बाकीचे गाय पण लटकले असते, पण ते उचलून घेतले साईडला, मग ती मरून गेली. त्याच्या गळ्यात अटकलं ना तार, मग ते तिथं जागी गेली.
साधारण किती किंमत होती गायची?
गायची आहे 80-85 हजारची किंमत आहे.
दूध बीत किती द्यायची?
तू 14 लिटर दूध आहे.
14 लिटर.
त्याचं वासरू पण आहे एवढं एवढं घरी पिल्लू आहे.
लहान लहान वासरू घरी.
आता काय अपेक्षा तुमची?
आता काय आम्हाला गरीब माणसं आहे आम्ही, पण दिले तो चांगलं होईल.
आता काय आमचं, आम्ही गरीब माणसं आहे, काय तुम्ही झालं सांगा काय थोडंफार एखादी दुसरी गाय आणणार पोरं बाळांना दुधाला काहीतरी.
हां हां.
या घटनेची माहिती मिळताच महावितरण विभागाने या भागातील विद्युत पुरवठा खंडित केला. रतनवाडी परिसरातील घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तसेच वरिष्ठांना याबाबत सर्व माहिती सादर करू असे सांगितले.
झाड पडलं लाईनवर, त्याच्यामुळे आम्ही इथे आम्हाला जसं कळालं आम्ही तिथे जाऊन पाहणी करून वायरचा सप्लाय जो आहे तो बंद केला. आता आम्ही वरिष्ठांना कळवलेलं आहे.
विजेच्या धक्क्याने मृत्यू पावलेल्या गायीची 80,000 रुपये किंमत होती. तसेच ती गाय रोज 14 ते 15 लिटर दूधही देत होती. यामुळे आमचे मोठे नुकसान झाले असून त्याची भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. आता महावितरण विभाग या नुकसान भरपाईबाबत योग्य तो न्याय करेल का, याकडे या गोपालन करणाऱ्या या कुटुंबाचे लक्ष लागले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.